मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
भाजपाचे सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष श्री भगवान काकड यांच्या पुढाकाराने आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे या सभागृहाचे लोकार्पण सोमवारी होणार आहे. त्या संदर्भात भगवान काकड आपल्या सोबत आहेत. भाऊ, या सभागृहाचा आपण पाठपुरावा केलेला आहे, काय सांगाल?
सांगण्यास खूप असा आनंद होत आहे की काल 12 डिसेंबर होता. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांची काल जयंती होती आणि आपल्या मतदारसंघातील कार्यसम्राट आणि कर्तव्यदक्ष आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून आमच्या पिंपळगाव बाहुला रहिवासी आणि जे त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्र आहे आपलं, तिथं जाणारे भाविक यांना वेळोवेळी अशी मागणी होती ताईंकडे आणि महेश भाऊंकडे की इथं एक मोकळी जागा आहे, एक सभागृह असावे, कारण इथं त्याचा खूप असा धार्मिक असो सामाजिक कार्यक्रमासाठी त्याचा उपयोग होण्यासाठी. तर आपल्या आमदारताई आणि महेश भाऊ यांनी आमच्या विनंतीस मान दिला आणि या सभागृहास त्यावेळेस मंजुरी दिली आणि आज या भव्य असं वास्तूमध्ये याचं रूपांतर झालेलं आहे. तर 15 डिसेंबर सोमवार रोजी याचं लोकार्पण हे होणार आहे.
भाऊ, यासाठी आपण पाठपुरावा केला, यामध्ये काय काय सुविधा आहेत?
ह्यामध्ये आम्ही सर्व प्रकारच्या ह्या सुविधा ठेवलेल्या आहे. इथे पिंपळगाव बाहुला, इथे महादेव मंदिरामध्ये इथं भव्य असा घाट आहे आणि इथं तिरडशेत असो, पिंपळगाव असो आणि या ग्रामस्थांचे इथं दशक्रिया विधी होत असतात. दशक्रिया विधीला शेड नसल्यामुळे पावसाळ्यामध्ये खूप अशी अडचण व्हायची, तर इथं दशक्रिया विधीसाठी सुद्धा या शेडचा वापर होणार आहे. आणि इथे आमचे गोरगरीब आणि जे सामान्य आपले कामगार वर्ग आहे त्यांना हॉल मंगल कार्यालय परवडत नसतं, त्यांच्यासाठी सुद्धा लग्न समारंभासाठी सुद्धा या हॉलचा वापर होणार आहे. तसंच इथं आमचा इथं सप्ताह होतो आणि संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची जी आषाढी वारी असते, आषाढी वारीला परतीचा प्रवास असताना शेवटचा मुक्काम हा पिंपळगावला येत असतो आणि त्या वारीतील आपल्या पायी दिंडीसाठी सुद्धा या सभागृहाचा वापर होईल.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये सीमाताईंनी अनेक विकास कामं केली आहेत आणि त्यामध्ये पुन्हा एक ह्या सभागृहाचं भर पडलेले आहे, त्याबद्दल काय सांगाल?
जर ते ताईंबद्दल सांगायचं असेल, आपल्याला आठवत असेल का पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी जशी धार्मिक कार्यासाठी खूप असं त्यांनी खूप असं योगदान दिलं, काम केलेलं आहे सामाजिक कार्यासाठी बसा, तसंच आपल्या त्यांच्या पावलावर पाऊल ठेवलं आणि त्यांना मार्गदर्शक मानून आपल्या आमदार सीमाताई यांनी विविध असे धार्मिक असे मंदिरं असो ते मंडप बांधलेला आहे, महिलांसाठी व्यायाम करण्यासाठी ग्रीन जिम टाकलेले आहे, जॉगिंग ट्रॅक टाकलेला आहे, कुठं बाहेर जाऊ नये म्हणून. आणि भव्य असं सभागृह आपल्या भागामध्ये खूप असे सभागृह पण हे केलेले आहे. बौद्ध विहाराच्या ठिकाणी आपण बौद्ध विहारे बांधून दिलेले आहे.
भाऊ, हे लोकार्पण कधी आहे?
हे लोकार्पण सोमवारी 15 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता याचं आपल्या आमदारताई यांच्या शुभ हस्ते याचं लोकार्पण होणार आहे.
भाऊ, याचा फायदा पिंपळगाव ग्रामस्थांना किती होणार आहे?
याचा सगळ्यात जास्त फायदा हा पिंपळगाव बावला ग्रामस्थांनाच होणार आहे, कारण आम्हाला विविध असे सामाजिक कार्यक्रम करण्यासाठी हॉल नव्हता, तर आमच्या गावातील सर्व ग्रामस्थांना खूप असा जाती धर्मातील सर्व ग्रामस्थांना याचा खूप असा आनंद झालेला आहे.
आपल्यासोबत पिंपळगाव बावला गावातील काही ग्रामस्थ आहेत. या सभागृहाचं पाठपुरावा भगवान भाऊंनी केला आणि आज तो पूर्ण पण होतोय, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल अति आनंद होतो आहे आम्हाला आणि त्या आनंदामध्ये आमचाही सहभाग आहे. आम्ही पण त्या जसा का हॉल तयार सुरू झाला त्या दिवसापासून तर शेवट हॉल तर लोकार्पण होईपर्यंत मी इथं हमेशा काम केलं आणि आजही करतोय आणि उद्या शेवटचा दिवस कलरचा राहील तर तोपर्यंत मी इथंच राहणार आहे.
की भाऊंनी पाठपुरावा केला, भगवान भाऊबद्दल काय वाटतं?
भगवान भाऊबद्दल तर अति आनंद आहे आम्हाला. भगवान भाऊचा आशीर्वाद आणि आमचा आशीर्वाद भगवान भाऊवर 100% आहे आणि या इलेक्शनमध्ये पाठपुरावा करण्याच्या पेक्षा त्यांना निवडून देण्यात आमची फार इच्छा आहे.
आपल्यासोबत दुसरे पण काही काका आहेत. काका, काय सांगाल?
काही नाही, भगवाननं ते एकदम भारी काम केलेलं आहे. त्याला तुम्ही म्हणला तर तेव्हाच बाबा हे होईल का, तर म्हणे होईल. मतदानाच्या अगोदर नारा फोडलं तेव्हाच बोललो होतो, तो म्हणे होईल, सगळं करतील म्हणे. त्याने केलं, सगळं आनंदात केलं, आनंदातच झालं आहे, एकदम आनंदाने सगळं झालेलं आहे.